काय सांगाल?
या सरकारने आंदोलन दडपण्याचा प्रयत्न केलेला आहे.
ए, हात नको घालू तू. इशारा नको करू तू तुषार.
सरकार आंदोलन चिरडण्याचा प्रयत्न या ठिकाणी करत आहे. शेतकऱ्यांना न्याय मागण्याचा अधिकार नाहीये का? अरे तुम्हाला जर न्याय देता येत नसेल तर किमान आंदोलन चिरडण्याचा प्रयत्न करू नका. सरकारला हे महागात पडेल. तुम्ही आता आमच्या गावात मतं मागायला या, तुमची जागा तुम्हाला दाखवल्याशिवाय आम्ही राहणार नाही. लक्षात ठेवा.
तुम्हाला ताब्यात घेतलाय.
मला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. अशा पद्धतीने आंदोलन दडपून शेतकऱ्याचा आवाज तुम्हाला दाबता येत नाही. अरे आम्ही काय अजमल कसाब आहोत का? आम्ही काय दहशतवादी आहोत का? आम्ही काय नक्षलवादी आहोत का? अशा पद्धतीने आम्हाला अटक करता तुम्हाला लाजा वाटल्या पाहिजे. सोयाबीन कापसाला भाव द्या, नुकसान भरपाई द्या.
पोलिसांनी तुम्हाला एकट्याला ताब्यात घेतलाय, बाकीच्या आंदोलकांना सोडून काय भूमिका वाटते?
मला ताब्यात घेऊन पोलिसांना हे आंदोलन चिरडण्याचा प्रयत्न करायचा आहे, पोलिसांना हे आंदोलन दाबायचं आहे, पण शेतकऱ्याचा आवाज दबणार नाही. न्याय व्यवस्थेवर माझा विश्वास आहे. असं अनेक वेळा मला पोलिसांनी अटक केली, परंतु मला न्यायालयाने मुक्तता केलेली आहे. मी सांगतो सरकारला तातडीने आम्हा शेतकऱ्यांना ताबडतोब हे न्याय, सोयाबीनला भाव द्या, कापसाला भाव, नुकसान भरपाई द्या, अन्यथा तुमच्या बुडाखाली आग लावल्याशिवाय आम्ही थांबणार नाही, अशी आमची भूमिका आहे.
रविकांत बुवा, काय काय सांगाल, काय इशारा द्याल सरकारला?
पोलिसांनी हे आंदोलन दडपण्याचा प्रयत्न केलेला आहे. विधान भवनात जाणं हा आमचा अधिकार आहे. आम्ही विधान भवनात जायला निघालो, हे विधान भवन आमच्या भरोशावर आहे. शेतकऱ्यांना न्याय देण्याच्या ऐवजी शेतकऱ्यांना दाबायचा प्रयत्न करायचा, शेतकऱ्यांना अटका करायच्या, असल्या अटकेला आम्ही घाबरणारे शेतकरी नाही आहोत. तुम्ही किती वेळा अटक कराल, न्यायव्यवस्थेवर आमचा विश्वास आहे. तुरुंगातून बाहेर येऊ द्या, पुन्हा एकदा आंदोलनाची हाक ताकदीनं देऊ. महाराष्ट्रातला शेतकरी रस्त्यावर आणून दाखवतो की नाही पहा.
आमदार खासदारांना काय इशारा देणार?
हे आमदार खासदार सभागृहामध्ये सोयाबीन कापसाच्या दरवाढीच्या प्रश्नावर बोलत नाही. हे आमदार खासदार जेव्हा आता गावाकडे येतील तेव्हा शेतकऱ्यांनी त्यांना जाब विचारला पाहिजे की सोयाबीन कापसाच्या संदर्भात तुम्ही काय भूमिका घेतली सभागृहामध्ये.
तुमचं आंदोलन दडपण्याचा कुठेतरी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस आहे का?
सरकार आमचं आंदोलन दडपण्याचा प्रयत्न करताय. सरकारला सांगतो किती वेळा तरी तुम सरकार आंदोलन दडपण्याचा प्रयत्न करताय.
काय सांगाल? अधिवेशन संपण्याच्या मार्गावर आहे. शेतकऱ्याच्या हिताचे काही निर्णय झाले का अधिवेशनामध्ये?
अजूनपर्यंत काही निर्णय झालेले नाही. सोयाबीन कापसाच्या भावाबद्दल सरकार काय निर्णय घेणार आहे हा सरकारला माझा सवाल आहे. का केंद्राकडे शिष्टमंडळ घेऊन जात नाही? का दिल्लीमध्ये जाऊन बसत नाही? सगळ्यांनी गेलं पाहिजे, दिल्लीत जाऊन बसलं पाहिजे आणि सोयाबीन कापसाच्या दरवाढीचा निर्णय त्या ठिकाणी घेतला पाहिजे. आमचं सोयाबीन कापूस विकून गेल्यावर मग करत जाता का दिल्लीला? यांचं कर्तव्य नाही का? इथेनॉल निर्मिती बंदीचा निर्णय कसा तुम्ही मागे घेतला? फक्त असं सोयाबीन कापसाच्या दरवाढीचा निर्णय का घेता येत नाही तुम्हाला?
आमदारांच्या पगारासाठी कसे सगळे एकत्र आले?
हा, दुष् दुष्काळ आहे तर आमदारांचे पगार कॅन्सल करा.
आमच्यासाठी का नाही आहे?
दुष्काळ आहे तर खासदारांचे पगार कॅन्सल करा.
त्यांच्या पगारवाढीसाठी सगळे एकत्र आले ना.
यांना यांना आम्हाला पैसे द्यायचे असले यांच्या तिजोरीत पैसा नसतो, पण आमदार खासदारांचे पगार द्यायला, यांचे बाकीचे अलाउन्सेस द्यायला यांच्याकडे पैसा येतो कुठून? तो का अमेरिकेहून येतो का? तो आमच्या घामाचा पैसा आहे. तुमचं बाकी सगळं बरोबर करणार आमदार खासदारांचं, आणि शेतकऱ्याला पैसे द्यायच्या वेळेस तुमच्या तिजोरीत पैसा नसतो. दुटप्पी भूमिका चालणार नाही.
अदानी अंबानीचे पैसे माफ करताना पैसा असतो आणि आमचे कर्ज माफ करताना पैसा नसतो का?
हां,
आणि आमचे प्रश्न मांडण्यासाठी त्यांना सभागृहात पाठवलेलं आहे आमदारांना. ते जर प्रश्न मांडत नसतील तर आम्हाला आमचे प्रश्न मांडू द्या, आम्हाला तो कायद्याने अधिकार दिलेला आहे.
मुख्यमंत्री म्हणता की हे जे सरकार आहे ते शेतकऱ्याचे सरकार आहे, परंतु आता विदर्भातच हिवाळी अधिवेशन आहे आणि विदर्भाच्याच शेतकऱ्याला आंदोलन करण्याची पाळी आली आहे.
दोन हजारच्या वर आत्महत्या झाल्या दहा महिन्यात.
नाही नाही, सोयाबीन, कापूस आणि धान उत्पादकांच्या बाबतीत सरकार अजिबात गंभीर नाही आहे. यांनी म्हटलं होतं की मी मुख्यमंत्री झालो की आत्महत्या होणार नाही, आणि यांच्याच तर काळात सगळ्यात जास्त आत्महत्या आहेत. आज शेतकरी मरणाच्या दारात उभा आहे. आत्महत्या झाल्यावर एक लाखाचा चेक घेऊन येण्यापेक्षा आमच्या आत्महत्या होणार नाही याच्यासाठी सोयाबीन कापसाला भाव द्या अशी आमची मागणी आहे. अहो, हे शेतकरी किडनी विकायला चालले ना, यांनी हिंगोलीला किडनी विकली, विकायला गेले, हे मुंबईला गेले, यांना अटक केली जोर जबरदस्तीनं, आता इथं किडनी विकायला आले. कसला राज्यकारभार करताय? छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये आत्महत्या झाल्या नाहीत, त्यांनी महाराजांनी लोकांना त्या ठिकाणी धान्य दिलं, पेरणीला सगळं उपलब्ध करून दिलं, आणि अशा अवस्थेत तुम्ही छत्रपतींच्या नावानं सरकार चालवताना तुम्ही मात्र या शेतकऱ्यांवर किडनी विकायची वेळ आणली. कुठं भेडसाल हे पाप? यांना सरकार चालवण्याचा नैतिक अधिकार नाही आहे.
अपात्रतेचा वेळ आता जवळ आला आहे. मुख्यमंत्र्यांनी शेतकऱ्याच्या हिताचे निर्णय घ्यावे असे त्यांना काय आव्हान?
माझं म्हणणं आहे त्यांनी अपात्र होऊन नामुष्कीची वेळ ओढून आणू नये, राजीनामा द्यावा. शेतकऱ्यांना न्याय देता येत नसेल तर राजीनामा द्यावा आणि खुर्चीतून बाजूला व्हावं. महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य जनतेला फसवण्याचं काम त्यांनी करू नये अशी आमची भूमिका आहे.